इकडे घे. पूर्ण लॉट झाला पाहिजे लॉट पूर्ण लॉट आहे. आणि हिशोबा चला विक्की दादा तुमचं आगमन झालं या पुढे या.
नमस्कार. नमस्कार सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
क्वालिटी एक नंबर गोऱ्यांची असतं.
एक नंबर वासर आहे.
खतरनाक एकदम.
काजळी खिलार.
हो.
एक बघा लॉट बघा लॉट.
पूर्ण पहा मित्रांनो. क्वालिटी बी एक नंबर आहे ना खतरनाक.
पिलो यात्रेचा माल आहे.
पिलो कुठे आलंय?
हा. म्हणजे हे अकलूज जवळ आलं.
हा क्लोज.
हा.
बरोबर.
हे वासर आहे आदात बच्चे आहे.
आदत बच्चे ते.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आहे.
बरोबर.
पासष्ट हजारला मागणी झालेली आहे.
पासष्टला मागणी आलेली.
कमी जास्त देणार आहे.
शंभर टक्का.
बघा वासर.
क्वालिटी बी एक नंबर आहे शेड एक नंबर क्वालिटी गोऱ्यांची.
चल पुढे घे. पुढे घे पुढे घे पुढे घे घे पुढे जाऊ दे पुढे.
हे पहा मित्रांनो.
चला. बस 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 दाब. ए दाब इकडचा घे इकडचा वर. घे पुढे घे पुढे घे पुढे बारवाले मागून आले पासष्ट हजार रुपयाला पासष्ट हजार आप आप
पासष्टला नंदुरबारवाले मागू राहिले. मित्रांनो नंदुरबारवाले मागू राहिले पासष्ट हजाराला. क्वालिटीची वासर आहे एक नंबर आहेत खतरनाक एकदम. एक रंगी एक शिंगी.
बघा बघा वासरांची दहशत बघा.
एक नंबर सेड एक नंबर.
एक नंबर दहशत आहे वासरांची.
कितीपर्यंत होती सेड फायनल?
हे आपण एक्क्याऐंशी ला देऊन देऊ.
एक्क्याऐंशी ला फायनल.
हा पासष्ट हजार लागलेले.
बरोबर.
एक्क्याऐंशी हजार आदात बच्चे आणि प्युअर रेसिंगचे.
आदत बच्चे अजून रेसिंगचे आदत बच्चे मित्रांनो. क्वालिटी बी एक नंबर आहे आज.
एकदम करण आहे वासरांना.
हे पहा.
वासरा हात लावू देत नाही.
बरोबर.
वासर बी एकदम फुल करंचे.
एक नंबर क्वालिटी खतरनाक एकदम.
फुल करंचे वासर आहे. हा इधर वासरू नंतर आणा गिरेक आहे ना.
बरेच आलेले मित्रांनो या ठिकाणी वासरात क्वालिटीची वासर आहेत.
बघा वासर बघा आहे का कुठं गोम का भट्टा का भवरा?
कुठेच नाही.
हा चला द्या नोट द्या. चला घेणारे नोट द्या.
बोला बरं नेमकं.
कुठले चालतात दादा हे?
नाव नाव सांगा तुम्ही.
नाव काय आपल्याला?
गुलाब पंडित पाटील.
गुलाब पंडित
पाटील.
गुलाब पंडित पाटील गाव
पाटील रान
मोरपड पारोळा.
मोरपड पारोळा तालुका.
बरोबर. पारोळ्याचे ते.
हा.
किती मागताय मध्ये?
हे तीस पर्यंत मागू राहिले.
बरोबर.
आपण त्यांना फायनल चाळीस हजार सांगितले.
चाळीस हजार रुपये सांगितलेत.
आता भाऊ काय होत बोला बरं.
बरोबर.
बोला ना नेमकं बोला ना. पर अडोतीस ला घेता केवढ्याला?
सांगा ना तुम्ही.
कितला? आता कॅमेरा चालू आहे नेमकं मागा.
चालू हो चालू
असा इकडे वा.
व्यवस्थित मागा दादा.
हा नाही काही कॅमेरा कॅमेरा
मागा.
युट्यूबलाही राहणार तुम्ही युट्यूबले.
नाही काही काही नाही काही नाही
मागा मागा.
बर बोला.
काही नाही. हा ना.
नेमकं शब्द बोला ताप मारदेस नेमकं बोला फक्त. भाऊनी तुमना भाऊनी तुमना हात
चला अठ्ठावीस हजार लेणार आहे का?
असं आहे का?
नाही फक्त नेमकं मागा.
धन्यवाद.
अठ्ठावीस हजार लेणार का?
फक्त नेमकं मागा भाऊनी तुमना हात नाही.
रोकडा राकडे मोडले.
रोकडाच आहे, मी बी रोकडाच बरे आणलेत. फक्त बोला तुम्ही.
या बारका
या बच्चा मागतोस त्या चौदा ना भावना अठ्ठावीस हजार कुठे भेटते नाही हा?
हे मागताय मित्रांनो चौदाच्या भावाने मागता ते.
गिराईकले वापस नाही फक्त नेमकं मागा वापस नाही आपला बा. तुमले गोरात देसू.
तुम्ही किती सांगितले सेड मग?
आपण त्यांना फक्त अडतीस हजार रुपये सांगितलेले.
फक्त अडोती सांगितले.
हा.
अडोती सांगितले मित्रांनो दोघांचे. क्वालिटी ना गोऱ्यांची बी.
या इकडे या बोला.
या मांगा.
नेमकं मागा हो.
बस.
बरं लेतच का उडाले
बस तुला गुंता आहे फक्त.
आई फक्त तुम्हाला साठेचे मग हा तुम्ही बोला फक्त नेमकं.
आई तुला गुंता आहे. बस बोलायचे.
नेमकं बोला काका.
सांगायचे ना.
तुमले गोरा मनपासून देवा ना फक्त नेमकं बोला.
सांगायचे अठ्ठावीस हजार काही देणं नाही लेणं नाही कोणले आपल्या आडे.
नेमकं बोला. देणं नाही लेणं नाही त्यांनामुळेच तुमले आउटे पाय नाही तर मग पंचेचाळीस सांग तू.
हा हा चालेल.
बरं लेतच का उडाले?
अठ्ठावीस हजार.
फायनल त्यांना
बस. नाही.
अरे तसं नाही इकडे या.
राऊंड फिगर करा काही आपले काही यावर माहिती नाही राऊंड फिगर करा.
नाही नाही बुवा.
बर चौतीसले अठ्ठावीसले
नाही राऊंड फिगर करा
नाही होत नाही होत.
मागे राहणार त्या.
त्या दिवशी राऊंड फिगर तीस हजार तिथे
नाही लेवा नाही लेवा.
तुम्ही इच्छा.
नाही मग तुम्ही इच्छा आहे ना.
हो चालेल.
राऊंड फिगर तुमच्या इथं संध्याकाळ देवा बी मारत नाही तुमच्या देवा मारत नाही काही सौदा मार नका आतला खान
हा. हजार रुपये सांगितलेले. आता ते म्हणता बस झालं. बस ही स्टँडवर असती.
हम्म.
हा. देणार म्हणजे देणार तुम्हाला. तुम्ही हिशोबाला मागा देणार तुम्हाला भूक आहे तिथपर्यंत मागा. मला पटलं मी देणार तुम्हाला पटलं तुम्ही घेणार.
त्यांनी पंच्याहत्तर सांगितलं तुम्ही उतरा खाली.
हो.
करा कुठतरी.
सर ऐका ना सर हे नगरदेवळाचे.
कुठले आहेत सेड ते? कुठले आहेत ते? नगर देवड्याचे आहेत का?
हा. नाव सांगा हो
नाव काय सर आपलं?
श्याम सर.
सर तुमचं.
पूर्ण नाव सांगा सर.
श्याम सर तुमचं नाव सांगा. शांताराम काशीनाथ पाटील.
श्याम शिंपी सर.
बरोबर.
शांताराम काशीनाथ पाटील आणि श्याम स- सर हे दोघं बी एकच गावाचे आहे.
हो हो. बरोबर. हो हो.
त्यांनी पंच्याहत्तर हजारला मागितलेले आहे.
बरोबर.
आपण फायनल एक्क्याण्णव हजाराचे भाव ऑफर दिलेले आहे.
बरोबर.
सगळे दोन दात चार दात वासरे आहे. विकी दादा.
दोनदा चार दात. एका नंबर आहे क्वालिटी
एकच आणि एकच क्वालिटीचे आणि एकच जातीचे.
बरोबर. बरोबर.
हे चार जोड्या आपण आणलेल्या आहे आणि चार जोड्या जर घेतल्या शेतकऱ्यांनी ह्या मिनिटाला तर आपण हा गोरा अठरा हजाराचा गोरा आहे.
हो हो. बरोबर. फ्री. हो.
सगळ्यांना चार चार पाच पाच हजार आपण डिस्काउंट देऊ.
बरोबर.
हा बी शब्द आपला आहे. हा. बर बोला बरं.
चलो.
हा? बर धन्यवाद करतो आपण. शेठ पंच्याहत्तरला आणि ऐंशीला मला घ्यायला नाहीये. शेवट आपण एक्क्याण्णव हजार रुपयाला वासरं देणार आहे. चला ठीक आहे.
चलो.
काही विषय नाही. बरं वासरं आवडले मनाची पसंती आहे.
कर दे बरोबर.
आपण त्यांना फायनल सांगितले एक लाख अकरा.
एक लाख अकरा.
हा युट्यूब नसताना त्यांनी ऐंशी हजाराला मागितलेले.
बरोबर. बरोबर.
आता त्यांची नोट घेणार आहे आणि त्यांना देणार आहे.
दादांनी कुठले?
दा हे बादशाचे.
बादचर्चेत. नाव काय सर आपलं?
हा.
भाऊसाहेब पाटील.
पूर्ण नाव सांगा.
भाऊसाहेब पाटील.
भाऊसाहेब संतोष पाटील.
बरोबर.
भाऊसाहेब संतोष पाटील.
पाटील.
त्यांना भाऊसाहेब पगार म्हणता.
बरोबर.
हा बादशाचे गिरणा थडीचे.
हो हो.
आणि हे वासर त्यांना देणार आहे.
शंभर टक्का.
आपण वापस पाठवणार नाही.
नाही.
पुढे घ्या. चला वासरांची झलक पहा.
दाताला कशी सेडे दोघी?
द्या एक नोट द्या.
दात?
एक नोट द्या तुम्ही. द्या भाऊसाहेब इकडं.
बघा काका.
बस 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 दादा हाय हाय बोलीस आणि तीनदार आहे तुमनं
आपला बादल डॉक्टर माझा डॉक्टर आहे पण आपलं नातं कोणतं निघणं नाव पाचशे रुपये पैसा कमी नाही चेट गोडी सर चालते पाचशे रुपये केला एकच गोळा एका तरी वादा नाही
नाही गिरणा थडीचे पैसे कमी नाही म्हणे. बरं थोडा व्यवहाराला ब्रेक घेतो, त्यांचा सल्ला घेतो.
हो, बरोबर.
आणि व्यवहार थोडा जवळ आलेला आहे आता हा व्यवहार होणार आहे.
आता व्यवहार होणार आहे शंभर टक्का
बरं भाऊसाहेब, बरं जाऊ द्या, बाकी कितीही बोलू द्या, तुमचे आयुष्य जाऊ द्या, माझे एकदा जाऊ द्या. बरं एक लाख पाच हजार दादा, एक्क्याऐंशी हजार केलेले.
बरोबर.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी केले गेले, पण टसका लागला.
बरोबर.
नका टसका मोका करल्या अन्वर शेठ
दादा पाणीनी बाटली दादा हो.
पाणी बाजूला रे.
लय लय रे अरे का दुकान आहे का हो भो दादा, अरे दुकान आहे का बाहेरून आणलं
अन्वर शेठ रे व्हिडिओ वाल्या व्हिडिओ वाल्या. व्हिडिओ ना ते ना ते आ तुला उद्या पाणी नाही तुला ना नोट चालली नोट
जाऊ द्या व्यवहार करा
नोट ते म्हणता दादा तुमच्यासाठी पाणीनी नोट
पाणी कुठे टाकणार आपण
नो नोट चालू येते
चालली आहेस म्हणे.
हा.
बरोबर सिंगल भेटत नाही.
ठीक आहे टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही बोलल्याशिवाय कोणाचा माल विकत
मिळत नाही
होत नाही. बरोबर.
नाही बोललं पाहिजे थोडंफार टिंगल केली पाहिजे आणि आपल्या
बरोबर
बबलू मास्तर या
नावावर आल्यावर गिरेकला वापस पाठवायचं नाही देणार म्हणजे
नाही बरोबर
चला बोला भाऊसाहेब मागा मी काय बोलू आता त्याचा व्यवहार
देणार शंभर टक्के बरं भाऊसाहेब,
तुम्ही बोलत्या तेच होईल तुम्ही बोलत्या तेच होईल
जवळ आल्यावर बोलतो ना.
भाऊसाहेब एक लाख एक हजार.
कितला बोलणार भाऊसाहेब तुम्ही?
तुम्ही कितला बोलला कोयरा
एक्क्याऐंशी हजार सांगत भाऊसाहेबनी.
एक्क्याऐंशी तो का शेठ पंच्याऐंशी हजारला.
बस
दादा सर्वांचं म्हणणं आहे पंच्याऐंशी ला ठोका
हा पंच्याऐंशी हजाराला.
बस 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 बस
पण पंच्याऐंशी ला नव्वद ला पुरत
नाही
नाही.
हे असे वासरे खड्यावानी वासरे मिळणार आहे का? बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, वस्तू बघा वस्तू याला म्हणता हरण्या.
वस्तू पण एक नंबर आहे ना काटाला बस.
काय म्हणता?
हरण्या हरण्या
हरण्या आहे, हरण्या.
तूच किती ते ना अरे दोन दोन पाच
मार्केटला जोड नाही हो बघा क्वालिटी, बघा क्वालिटी एकच नंबर आहे.
हो. एक
भारत नाही काही नाही, गरीब आहे.
बरोबर.
वासर इतके गरीब आहे ना, बाई माणसाला सोडू द्या, इतके गरीब आहे, लई सुपर.
हो ना. बरोबर.
चला भाऊसाहेब, काय अपेक्षा आहे तुमची? नाही ना पंच्याऐंशी केलेले बरं एक लाख एक हजार नव्याण्णव हजार नाही.
बोला साहेब नेम नेमन बोलल्या नेम नेम
बरं काय अपेक्षा आहे फायनल? बस फायनल तीन टाइम खेळावं लागत दादा.
सोयरा हो सोयरा फायनल तीन टाइम घेत हा नाही, एक टाइम केली आधी एक टाइम राहायची तू केल्या तेवढा ते केल्या
हा फायनल आहे. तुम्ही दोनच टाइम खेळणार. नव्याण्णव बरं काय अपेक्षा आहे तुमची?
नका इथला नका वडा
आहे का काही म्हणणं आहे का नाही?
नेमन नेमन किया.